nirbhid swarajya T V, पर्याय आमचा, निवाडा तुमचा.
काल बुलडाणा शहरासह खामगाव, चिखली, मेहकर, सिंदखेड राजा या तालुक्यातील काही भागात अवकाळी पावसानं हजेरी लावली. कुठे वादळी वाऱ्यासह तर काही ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस झाला होता. बुलडाणा जिल्ह्यातील खामगावमध्ये सकाळपासून उन्हाचा तडाखा जाणवत होता, तर सायंकाळी अचानक वादळी वारा, विजांच्या कडकडाटासह अवकाळी पावसानं जोरदार हजेरी लावली. त्यामुळे शेतातील तूर, ज्वारी, हरभरा, गहू आदी पिकांच्या मोठ्या प्रमाणात नुकसानीचा सामना शेतकऱ्यांना करावा लागणार आहे. आधीच कापूस, सोयाबीन पिकाला भाव नसून शेतकरी आर्थिक संकटाचा सामना करत आहे. तर यामध्ये आता अवकाळी पावसानं हजेरी लावल्यामुळे सध्या घेतलेल्या पिकाचं सुद्धा नुकसान होत असल्याचं चित्र दिसून येत आहे. यावर्षी खरीप हंगामात पावसानं साथ न दिल्यानं मोठ्या प्रमाणावर उत्पादन घटलंय. त्यातच काल झालेल्या अवकाळी पावसाने गारपिटीनं गहू, हरभरा यांचं नुकसान झालंय. त्यामुळे शेतकरी आर्थिक संकटात सापडलाय. राज्य सरकारनं सर्वे करून नुकसान भरपाई देण्याची मागणी शेतकऱ्यांना केली आहे.
मी हातेडी बुद्रुक येथील एक शेतकरी असून माझे नाव गणेश सोनवणे आहे. काल संध्याकाळच्या सुमारास या साईडला फार मोठ्या प्रमाणात गारी व पाण्याचा पाणी मुसळधार झाला, त्यामुळे अनेक शेतकऱ्याचे नुकसान या ठिकाणी झालेले आहे व हे नुकसान अतिप्रमाणात असल्यामुळे या मालामध्ये शेतकऱ्याला काहीही सुद्धा पुरणार नाही. म्हणून बुलढाणा जिल्हा जिल्हाधिकारी असतील किंवा या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री असतील यांनी तात्काळ शेतकऱ्याच्या नुकसानीचे पंचनामे करावे व शेतकऱ्यांना हेक्टरी नाही म्हटलं तरी पन्नास हजार रुपये मदत या ठिकाणी करण्यात यावी, अशी आम्ही सर्व शेतकऱ्याच्या वतीने मागणी या ठिकाणी करत आहोत.
काल झालेल्या अवकाळी पावसामुळे कसे कसे नुकसान झाले?
या ठिकाणी हरभरा असेल, गहू असेल, कोणाची शाळू असेल, ज्वारी असेल, या भागात जे पिकं असतात ते पिकं पूर्ण उद्ध्वस्त झालेले आहे.
मी नितीन जाधव, राहणार हतेडी बुद्रुक. अ, सदर काल चार साडेचारच्या दरम्यान अ, काल आमच्या इथे अवकाळी असा पाऊस झाला. त्यात अ, तुरळक अ, गारींच्या सरी पण पडल्या आणि आलेलं पीक हाताशी त्याचं नुकसान झालं. गव्हाचं पण असं नुकसान झालं. हरभरा हे पण अंतिम स्टेजला असताना उत्पन्न हरभरा काढणीला आलेला असताना सदर तो स- सोंगून टाकलेला ते पूर्ण ओला झाला. त्यात त्याची प्रत खालवणार आहे. गव्हाचं पण तसंच होणार आहे. अ, अगोदरच शेतमालाला भाव पडलेले असल्यामुळे शेतकरी आता हवालदिल झालेला आहे. यासाठी शासनाने काहीतरी तडजोड करावी, अ, लवकरात लवकर सर्वे वगैरे करावे आणि समस्या शेतकऱ्यांच्या सोडवाव्या.
मी हतडी बुद्रुक येथील रहिवासी असून माझं नाव गजानन भूषण ठोंबरे आहे. माझ्याकडे तीन एकर शेती आहे. मी त्यात हरभरा पेरलेला आहे. हरभरा पेरला पे पेरेला असल्यामुळे रात्री स संध्याकाळच्या टायमाला पाऊस आला. पावसामुळे त्यात खूप मोठं नुकसान झालेलं आहे व त्याचे घाटे गळालेले आहेत आणि आपलं ते डागी पड डागी पडलेलं आहे. तरी शासनाने याची दखल घेऊन आर्थिक मदत करावी एवढं बोलून माझी.
बुलढाणा जिल्ह्यातील महत्त्वाच्या घटना आणि घडामोडी पाहण्यासाठी तुम्ही निर्भीड स्वराज्य या चॅनलला अद्यापही सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच जाऊन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका आणि फेसबुक पेजला शेअर आणि लाईक करा. पाहत रहा निर्भीड स्वराज्य.